नमस्कार. भारतीय संविधान जाणून घेण्यासाठी उपस्थित असलेल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा या युट्यूब मालिकेमध्ये स्वागत करते. आपल्या सर्वांनाच माहिती की भारतीय संविधानाचा प्रत्येक भाग आणि अनुच्छेद आपण अभ्यासत आहोत आणि हा प्रत्येक भाग अभ्यासत आपण भाग चौदा पर्यंत पोहोचलो आहोत. चौदा भाग आपले पूर्ण झाले आहेत आणि आजपासून आपण भाग पंधराला सुरुवात करणार आहोत. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करू. तर भारतीय संविधानाचा भाग पंधरा जो आपल्याला निवडणुका याबाबतची माहिती देतो. निवडणुका या भागांचं विभाजन अनुच्छेद तीनशे चोवीस ते तीनशे एकोणतीस क पर्यंत आपल्याला बघायला मिळतं, ज्यामध्ये निवडणुकाबाबतचे अधीक्षण, निर्देशन व नियंत्रण, निवडणूक आयोगाच्या ठाई निहित करणे, कोणत्याही व्यक्ती, धर्म, वंश, जात किंवा लिंग या कारणावरून मतदार यादीत समाविष्ट होण्यास अपात्र असणार नाही किंवा त्या कारणावरून तिला खास मतदार यादीत समाविष्ट केले जाण्याची मागणी करता येणार नाही. अशा वेगवेगळ्या तरतुदी आपल्याला ह्या अनुच्छेद तीनशे चोवीस ते तीनशे एकोणतीस क पर्यंत बघायला मिळणार आहे. तर प्रत्येकाचा अभ्यास आपण एक एक अनुच्छेद बघूयात. त्यातलं सर्वात पहिलं अनुच्छेद म्हणजे तीनशे चोवीस, जे आपल्याला सांगतं निवडणूक आयोगाची स्थापना. हे अनुच्छेद एक स्वतंत्र भारतीय निवडणूक आयोग म्हणजे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया स्थापन करते. देशातील संसद म्हणजे लोकसभा आणि राज्यसभा, राज्य विधानमंडळे, विधानसभा आणि विधान परिषद, तसेच राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती या पदांच्या निवडणुकांचे अधीक्षण, निर्देशन म्हणजे डायरेक्शन आणि नियंत्रण म्हणजे कंट्रोल हे सर्व करण्याची संपूर्ण जबाबदारी आणि अधिकार या निवडणूक आयोगाला दिलेला असतो. मग याबाबतची केस स्टडी देखील होती, ते सांगते आपल्याला T.N. Seshan यांचा कार्यकाळ. एकोणीसशे नव्वदच्या दशकात मुख्य निवडणूक आयुक्त T.N. Seshan यांनी अनुच्छेद तीनशे चोवीस अंतर्गत आयोगाला असलेल्या निहित अधिकारांचा इनहरंट पॉवर्स प्रभावीपणे वापर केला आणि त्यांची आचारसंहितेची म्हणजे मॉडेल कोड ऑफ कंडक्ट कठोर अंमलबजावणी, मतदार ओळखपत्र सुरू करणे आणि निवडणूक खर्चांवर नियंत्रण आणणे यासारख्या सुधारणा लागू केल्या. मग हे असं दाखवतं की कायद्यात स्पष्टता नसतानाही मुक्त निवडणुकांसाठी आयोग स्वतःचे निर्णय घेऊ शकतात. तर ह्या एकोणीसशे नव्वद मधली या घटनेवरून T.N. Seshan यांनी केलेल्या ह्या पॉवर्सचा प्रभावीपणे वापर कशा पद्धतीने केला आपल्याला ह्या उदाहरणावरून बघायला मिळतं. अनुच्छेद तीनशे पंचवीस सांगतं एकच मतदार यादी. हे अनुच्छेद स्पष्ट करते की प्रत्येक मतदारसंघासाठी एकच सामान्य मतदार यादी असेल. धर्म, वंश, जात, लिंग किंवा यापैकी कोणत्याही कारणावरून कोणत्याही व्यक्तीला मतदार यादीत समाविष्ट होण्यासाठी अपात्र ठरवले जाणार नाही किंवा अशा कारणावरून कोणी विशेष मतदार यादीची मागणी करू शकणार नाही. मग तो व्यक्ती कुठल्याही जातीचा, धर्माचा, वंशाचा, लिंगाचा असला तरी ह्या प्रत्येकांसाठी ही एकच मतदार यादी असेल आणि तो कुठल्याही कारणावरून कोणीही विशेष मतदार यादीची मागणी करू शकत नाही. मग यामध्ये उदाहरण बघू शकतो आपण. स्वातंत्र्यापूर्वी ब्रिटिश भारतात जातीय मतदारसंघ कम्युनियल इलेक्टोरेट्स होते, जिथे विशिष्ट धर्माचे लोकच त्यांच्या प्रतिनिधीला मत देऊ शकत होते. मग अनुच्छेद तीनशे पंचवीस ने ही पद्धत पूर्णपणे संपुष्टात आणली आणि एकल मतदार म्हणजे सिंगल इलेक्टोरेट तत्व स्थापित केले.
अनुच्छेद तीनशे सव्वीस सांगतं आपल्याला प्रौढ मताधिकार म्हणजेच युनिव्हर्सल ॲडल्ट सफरेज. हे अनुच्छेद लोकसभा आणि राज्यांच्या विधानसभा निवडणुकांचा आधार प्रौढ मताधिकार असेल असे घोषित करते. म्हणजेच प्रत्येक भारतीय नागरिक जो अठरा वर्ष किंवा कायद्याने ठरवलेले वय पूर्ण करेल आणि ज्याला संविधान किंवा कायद्याने उदाहरणार्थ गुन्हेगारी, भ्रष्ट आचरण, वेडसरपणा याबाबत ठरवलेले नसेल तर त्या व्यक्तीला मतदानाचा अधिकार असेल. म्हणजे प्रौढ मताधिकार हा आपल्याला जो हक्क मिळतो तो आपल्याला अनुच्छेद तीनशे सव्वीस मध्ये बघायला मिळतो. आणि यामध्ये उदाहरण बघताना एकसष्टावी घटना दुरुस्ती जी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये झाली तर त्यावेळेस मूळ संविधानात मतदानाचे वय हे एकवीस वर्ष होते. मग एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये एकसष्टाव्या घटना दुरुस्तीद्वारे कलम तीनशे सव्वीस मध्ये बदल करण्यात आला आणि मतदाराचे वय हे एकवीस वरून अठरा वर्ष करण्यात आले. तर हा मोठा बदल हा एकसष्टाव्या घटना दुरुस्तीमध्ये झाला आणि ही घटना दुरुस्ती झाली होती एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये. तर असा हा मतदानाचा अधिकार आपल्याला अनुच्छेद तीनशे सव्वीस मध्ये बघायला मिळतो. आणि यानंतर अनुच्छेद तीनशे सत्तावीस आणि तीनशे अठ्ठावीस आपल्याला सांगतं निवडणुकांबाबत कायदे करण्याचा अधिकार. मग त्यामध्ये तीनशे सत्तावीस नुसार हे अनुच्छेद भारतीय संसदेला मतदार याद्या तयार करणे, मतदारसंघाची आखणी करणे आणि निवडणुकांशी संबंधित इतर सर्व बाबींसाठी कायदे करण्याचा अधिकार देते संसदेला. मग याचं उदाहरण बघताना संसदेने याच अधिकाराचा वापर करून लोकप्रतिनिधित्व कायदा म्हणजे Representation of the People Act nineteen fifty आणि लोकप्रतिनिधित्व कायदा एकोणीसशे एक्कावन्न हे मूलभूत निवडणूक कायदे बनवले आहेत. मग अशा पद्धतीचे कायदे ह्या संसदेला करण्याचा अधिकार हे अनुच्छेद देत असतं. आणि अनुच्छेद तीनशे अठ्ठावीस मध्ये हा अधिकार राज्य विधानमंडळाला दिला जातो. जर संसदेने एखाद्या विशिष्ट निवडणूक बाबींवर कायदा केला नसेल तर त्या मर्यादित विषयांवर राज्य विधानमंडळ स्वतःच्या राज्यापुरता कायदा करू शकते. म्हणजे तीनशे एकोणतीस आणि तीनशे अठ्ठावीस हे आपल्याला निवडणुकांबाबत राज्याला आणि संसदेला कायदे करण्याचा अधिकार प्रदान करते याची माहिती सांगतं. आणि यानंतरचा पुढचा अनुच्छेद म्हणजे तीनशे एकोणतीस ते आपल्याला सांगतं निवडणूक प्रक्रियेत न्यायालयांना हस्तक्षेप करण्यास मनाई. हे एक अत्यंत महत्वाचे अनुच्छेद आहे. हे निवडणूक प्रक्रिया एकदा सुरू झाल्यावर ती विना अडथळा पूर्ण व्हावी हे सुनिश्चित करते. मग भाग यातला उपकलम किंवा उपअनुच्छेद आपल्याला सांगतं की भाग ए म्हणतो की मतदारांच्या आखणी बाबतच्या कायद्यांनी वैधतेला न्यायालयात आव्हान देता येणार नाही. आणि भाग बी म्हणतो की कोणतीही निवडणूक केवळ निवडणूक याचिका म्हणजे इलेक्शन पिटिशन दाखल करूनच आव्हानित केली जाऊ शकते, जे निवडणूक निकालानंतरच आणि केवळ उच्च न्यायालयात म्हणजे हायकोर्टात दाखल करता येते. मग याचं उदाहरण बघताना निवडणूक प्रक्रिया सुरू असताना, उदाहरणार्थ मतदान किंवा मतमोजणी सुरू असताना कोणीही रिट याचिका दाखल करून उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयाकडून निवडणुकीला स्थगिती आणू शकत नाही. लोकप्रतिनिधित्व कायद्यात नमूद केलेल्या प्रक्रियेनुसारच निकालानंतरच त्याला आव्हान करता येईल. मग अशा पद्धतीची तरतूद आपल्याला ह्या तीनशे एकोणतीस मध्ये बघायला मिळते आणि त्या निवडणुकीच्या बाबतीतलं अत्यंत महत्वाचं हे अनुच्छेद आहे. यातला पुढचा अनुच्छेद म्हणजे तीनशे एकोणतीस क जो रद्द झालेला आहे, पण माहिती स्तव आणि किती कधी झाला याबाबतची माहिती आपल्याला बघायची आहे. हे अनुच्छेद एकोणचाळीसाव्या घटना दुरुस्तीमध्ये म्हणजे जी अमेंडमेंट झाली एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये, त्यामध्ये हा जो भाग आहे संविधानातून काढून टाकण्यात आला. मग या संदर्भातली केस स्टडी होती इंदिरा गांधी विरुद्ध राजनारायण. या अनुच्छेदाद्वारे पंतप्रधान आणि लोकसभा सदस्य यांच्या निवडणुकीला कोणत्याही न्यायालयात आव्हान देण्यास मनाई करण्यात आली होती. हे अनुच्छेद इलाहाबाद उच्च न्यायालयाच्या निकालाच्या, ज्याने इंदिरा गांधी यांच्या निवडणूक रद्द केली होती, त्याच पार्श्वभूमीवर आणले होते. सर्वोच्च न्यायालयाने इंदिरा गांधी विरुद्ध राजनारायण खटल्यात या अनुच्छेदाचा काही भाग संविधानाच्या मूलभूत संरचनेचा बेसिक स्ट्रक्चर भंग करण्याचा ठरवून तो रद्द केला. नंतर आणीबाणी संपल्यानंतर चौवेचाळीसाव्या घटना दुरुस्तीमध्ये एकोणीसशे अठ्याहत्तर जी अमेंडमेंट झाली चौवेचाळीसावी, त्यामध्ये हे संपूर्ण अनुच्छेद संविधानातून काढून टाकण्यात आले. तर अशा पद्धतीच्या ह्या दोन अमेंडमेंटवर, घटना दुरुस्तीवर हा भाग वगळण्यात आलेला आहे. हे देखील स्पर्धकांनी लक्षात ठेवण्यासारखं आहे. तर अशा पद्धतीचा होता हा भाग पंधरा, जो आपल्याला निवडणुका बाबतीतली माहिती देतो आणि आजच्या सद्य परिस्थितीमध्ये निवडणूक कशा पद्धतीने चालते तुम्हाला या भागावरनं स्पष्ट होईल आणि समजेल. तर निश्चितच तुम्हाला हा भाग समजला असेल अशी आशा करते आणि त्यावर आधारित मी तीन प्रश्न नेहमीप्रमाणे घेऊन आलेली आहे. त्यातला पहिला प्रश्न सांगतो, अनुच्छेद तीनशे पंचवीस काय सांगते? दुसरा प्रश्न, अनुच्छेद तीनशे सत्तावीस कोणाला कायदे करण्याचा अधिकार देते? प्रश्न तिसरा, अनुच्छेद तीनशे अठ्ठावीस कोणाला कायदे करण्याचा अधिकार देते? तर अशा तीन प्रश्नांची उत्तरं तुम्ही नेहमीप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये देणार आहात याची खात्री आहे. आणि पुढच्या भागामध्ये बघणार आहोत आपण भारतीय संविधानाचा भाग सोळा. तोपर्यंत लक्षात ठेवण्यासारखे एक वाक्य, ते म्हणजे संविधानाची जाण, समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.